भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्य दलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचे मनोबल वाढविण्यासाठी सावंतवाडी शहरात शिवसेनेतर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी भारत माता की जय अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. दरम्यान भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ अनेक जिल्ह्यांमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, तालुका प्रमुख नारायण राणे, माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, सुरेंद्र बांदेकर, विनोद सावंत, परीक्षित मांजरेकर, गुरुनाथ सावंत, महिला पदाधिकारी भारती मोरे, युवा सेनेचे प्रतीक बांदेकर, अर्चित पोकळे, निखिल सावंत, ओंकार सावंत, वर्धन पोकळे आदी उपस्थित होते.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
सावंतवाडीतील नागरिक व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध चालू आहे आणि आपल्या जवानांना सपोर्ट करण्यासाठी किंवा त्यांना मानव मानवंदना देण्यासाठी आपण ही इथं रॅली काढलेली आहे आणि या रॅलीला अल्पशा वेळात चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यामुळे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपले जवान सीमेवर लढतात म्हणून आज आता आपण रॅली काढू शकतो, रात्री झोपू शकतो. त्या जवानांना सगळ्यांतर्फे मी सलाम. आणि आता सीज फायर झालेला आहे, पण तरी सुद्धा पाकिस्तान मध्ये मध्ये सीज फायर तोडत आहे. योग्य वेळी त्यांना योग्य धडा शिकवण्यास आपलं सैन्य नेहमी तत्पर असतं आणि तत्पर आहे. त्यामुळे आपल्याला काय घाबरण्याची गरज नाहीये. पण आपण या देशात राहतो, त्याच्यामुळे देशसेवा आपल्या हातनं काहीतरी व्हावी म्हणून जेव्हा देशाला आपली गरज लागेल नागरिक म्हणून, तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून आपल्याला देशसेवा करायची आहे आणि ते आम्ही निश्चितपणे करू असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि सर्वांना या रॅलीत सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद देतो आणि शहीद जवानांना दोन मिनिटं मना श्रद्धांजली आपण देऊ. एक साथ खडे राहू.